अहो, माझी जरा फेअर अँड लवली संपली, दुकानात जाऊन आणता का?
लगेच आणतो बघ.
बरं. आण आण रे बाबा, फेअर अँड लवली आण दादा. पहिल्या दुकानातनं कोथमीर आण म्हणताना कोथमीर आण ना, म्हणा मला लाज वाटती, लोक काय म्हणतील, माझ्यासारखा एवढा शिकलेला माणूस कोथमीर घेऊन येणार दुकानातनं. आणि आता बायकोची फेअर अँड लवली आणायला लाज वाटत नाही रे. वा रे वा, बायको आली की सगळंच सगळंच चांगलं वाटते तुम्हाला. अहो, माझी ना पिको फॉलला साडी टाकलेली बघा आपण, आठवते का दिवाळीला दोन साड्या, त्यातली एक साडी राहिली होती, येता येता घेऊन येता का कामावरून?
आणतो आणतो.
चालेल. वा रे वा, आता बायकोच्या पिको फॉलच्या साड्या घेऊन ये. वा, चांगला गडी शोभतोस. आणि आईने जरा काम सांगितलं, अरे येता येता माझी साडी शिवाय टाकल्या, नुसती घेऊन ये. नाही जमणार, आता साडी घेऊन जायचं, पिको फॉल करायचं आणि घरला यायचं. नाही आलं तर काय, हाय रात्रभर रामायण महाभारत. आईची कामं करू वाटत नाहीत रे. आत्ता बरोबर वागतायसा बायका आल्यावर. नाही नाही, हाय हाय थोडा आईच्या मागं पळी असत्यात, कळील तुम्हाला तुमची लेकरं झाल्यावर. आईची कामं सांगितली की लाज वाटते बाई तुम्हाला. बायकांची कामं तुम्हाला चांगली वाटतात. वाह, करा करा बायकांची कामं करा. हाय हाय आपली पडत्या दोन साड्या घालून, काय फरक पडत नाही. नाही नाही, माझं काही काम करू नकोस. आहो, ऐकलं का? मला एकटीने खरंच काम होईना हो, लई कामाचा लोड आहे. काय काय करायचं, स्वयंपाक, भांडी, धुणं सगळं करू बरं मला नको नको व्हायले. मी काय म्हणते, आपण एक कामवाली लावूया का?
हा लावूया लावूया.
खरं? चला तर मग मग आता मी फ्री. वा रे वा, घरकामाला बाई लावायची का तर म्हणा हिला काम करवाना. चार दिवस झाले नाहीत घरी येऊन आणि हिला काम करवाना. गेले पंचवीस वर्ष तुमच्या उठा ठेवा करता करता कमरेची हाडं झिजलीत माझ्या. अरे बुट्टी बुट्टीभर भाकऱ्या करून तुम्हाला खाऊ घातल्या रे, तेव्हा आमचा त्रास दिसला नाही, तेव्हा वाटलं नाही आईला किती त्रास होत असेल, आईला पण कोणतरी मदत करायला आणूया, आईला कामवाली लावून देऊया. वा रे वा, त्या टायमाला तुमच्या डोळ्यात मोतीबिंद झालेला. आणि आता जरा बायकोने येऊन गुलूगुलू काय बोलली, आहा लगेच कामवाली लावूया. वा रे वा, शाबास. आहो, हा घ्या चहा, नवीन कपात काढलाय, हे बघा खास तुमच्यासाठी नवीन डिझाईनचा कप. काय रे, घरातल्या घरात कशाला पाहिजे नवीन कप? का जुन्या कपामध्ये चहा प्यायला येत नाही का? पिता पिता तोंडाला भासते? अरे काय नाटकी. अरे आमच्या टायमाला मी फुटलेल्या कपासुद्धा चिटकून चिटकून दांडे नव्हते कपामध्ये चहा पित होतो. आणि आता परवा काढलाय नवीन कपाचा शेट का फेट म्हणतात. आणि त्या बाईने जाऊन कुठला काढला, मी ठेवलो होतो कुणाच्या तर वास्तुशांतीला द्यायला येईल म्हणून चांगलं पॅकिंग करून तिथनं काढून आणलाय तिने. काय करले, नडले का काय? नाही नाही, अशी अशी उधळपट्टी करणार रे. आजकालच्या पोरींना ना संसार करायचं माहीत नाही, नुसतं दिखावा पाहिजे, चांगलं चांगलं पाहिजे. आमच्यासारखा संसार करून दाखवा म्हणा. आल्यात.
अहो, मी काय म्हणते, कपडे धुवायला वॉशिंग मशीन घेऊया का? घेऊया. काय म्हणाले? कपड्याची मशीन घ्यायची? वा रे वा. जीनच्या पॅन्ट्या घासून घासून हाताच्या काड्या झाल्या, पाठीची सालपटन सालपट निघायची वेळ आली. अरे जीनच्या पॅन्ट हे अशा बडवून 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 तर अक्षरशः खांद्यापासून हात निकाळायची पाळी आली आम्हाला. कधी तोंडात शब्द काढला नाही आणि आत्ता चार दिवस येऊन कपडे धुवायला लागली तोपर्यंत मशीन पाहिजे. आणि कपडे तर कसली रे ताकीद करत्या, एक एक घातलेली पॅन्ट चार दिवस घालावं आणि मग धुवा टाका. आणि आम आमच्या टायमाला रे दररोज कपडे टाकायचा रे, दररोज दिवसभरातनं चार चार पाच पाच कपड्याचा जोड धुवा टाकायचा. आमच्या तोंडात शब्द निघत नव्हता आणि धुवून काढत होतो आम्ही कसं गपचूप पाच मिनिटात कपडे धुवत होतो. आणि आत्ता मशीन पाहिजे. वा रे वा, थेरायत रे नाटकी, करा करा लाड करा, डोक्यावर चढवून बसा, एक दिवस आम्हालाच घराच्या बाहेर काढतात. अहो मी काय म्हणाले, हे पडदे आहेत ना हे जे माझ्या लग्नाआधीवर घेतलेले तुम्ही, हे बदलून टाकूया का? आणि आता मस्त फ्रेश असा लाईटसारखा कलर घेऊया का? बघा ना आता कसा ट्रेंड आहे ना तो. हा घेऊया घेऊया. काय म्हणत्या, हे पडदे बदलायचे आहेत? अगं हे पडदे म्हणा गेले दहा वर्ष झाले पडदे आहेत हे, इकडचा रंग तिकडं झाला नाही आणि हे पडदे बन बदलणार आणि आणणार की कुठल्या फॅशनचे वकायला आल्या गत रंगाचे तिकट पडदे का फडदे. अरे वा, नाही नाही पडदे नाही, एक दिवस मलाच बदलत्या का ना बघ तुझी बायको. नाही बदलत्यातच, आणि तू तर बदललायस रे, नुसता बायकोचा बैल झालायस बैल. बास, आमचा पोरगा राहिला नाहीस तू आता.